श्रीराम समर्थ. नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम, भाग क्रमांक 34. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे. प्रश्न: साधने किती प्रकारची आहेत? साधने अनंत प्रकारची आहेत. उदाहरणार्थ तीर्थयात्रा, दानधर्म, वेदशास्त्र अध्ययन, अष्टांग योग, सिद्धिप्रसन्न, जप तप अनुष्ठान, मठ मंदिर देवतार्चन, निराहार, अरण्यसेवन, गुरुसेवा, संतसंग, देवता ध्यान पूजन, सुश्रवण, यज्ञयाग, सर्व संग परित्याग, ब्रह्मचारी व्रत, परमहंस वर्तन, भजन कीर्तन, इंद्रिय दमन, परोपकार, दया, क्षमा, शांती, अत्यंत लीनता, प्राणरोधन, भैरवी देवी प्रसन्न, भूत भविष्य ज्ञान, पंचाग्नी साधन, अजपाजप, षटचक्र भेदन, तुर्या पाहणे, भ्रमरगुंफाभेदन, अखंड एकांत सेवन, अखंड मौन धारण, संन्यास ग्रहण, सर्व भूमी वंदन वगैरे. प्रश्न: परमार्थात उपासाचे महत्त्व किती? उपासचा मूळ शब्द आहे उपवास. उपवास म्हणजे परमेश्वराच्या सानिध्यात राहणे, देव आपल्या जवळच आहे ही भावना करणे, कमी किंवा न खाता उपाशी राहणे. यात पोटाला थोडी विश्रांती मिळेल किंवा फराळाचे चमचमीत जिन्नस खाल्ले तर अजीर्ण होईल. पण हा काही खरा उपवास नव्हे. त्या दिवशी जास्त भगवत चिंतन झाले तर खरा उपवास. एकादशीच्या दिवशी उपवास करून दिवसभर मोरी साफ करीत बसला तर काय उपयोग आहे? मला सांगा, उपास करता कामा नये, तो घडला पाहिजे. आपण एक पाऊल पुढे टाकले पाहिजे. उपास करू नका, पण उपासना करा. पुढे आहे, परमार्थात मौनाचे महत्त्व काय? न बोलणे, मनात जळफळ ठेवून अबोला धरणे हे मौन नव्हे. न बोलण्याने वाचणारी शक्ती, बुद्धी व वेळ परमात्म चिंतनाकडे लागावा. मन स्वस्थ व एकाग्र व्हावे, हा मौनाचा खरा हेतू आहे. हा हेतू सांभाळून गरजेपुरते बोलले तर मौनभंग झाला असे समजू नये. भगवंताच्या नामाचा प्रेमपूर्वक उच्चार हा मौनच धरावा. प्रश्न: परमार्थात दानाचा हेतू काय आहे? अन्न, वस्त्र, निवारा, द्रव्य, भूमी, विद्या, श्रम इत्यादी एखादा खऱ्या सत्पात्र व्यक्तीला किंवा समूहास देणे म्हणजे दान होय.
दान करताना मी दाता आहे ही अभिमान वृत्ती नसावी, कारण आपल्याला जे मिळालेले आहे त्यासाठी आपण परिश्रम केलेले असले तरी ते भगवत कृपेनेच मिळालेले असते. त्यातले आपल्या गरजेपुरतेच आपले समजून आपण वापरावे. अतिरिक्त असेल तर ते केवळ माध्यमाच्या भूमिकेने आपण सत्पात्री खर्च करावे. नावलौकिकासाठी केलेले दान व्यवहारात जरी उपयुक्त असले तरी परमार्थदृष्ट्या गौण होय. प्रश्न, दान करावे का? गृहस्थाश्रमी माणसाने असा नियम ठेवावा की जो कोणी काही मागायला येईल त्याला नाही म्हणू नये. आपल्याजवळ जे असेल त्यामधले थोडे तरी त्याला द्यावे. अन्न द्यायला कधीही मागे पुढे पाहू नये. पैसा देताना मात्र आपली परिस्थिती पाहून आणि त्याचा हेतू पाहून तो मागेल त्याच्यापेक्षा जरा कमीच द्यावे, पण नाही म्हणणे चांगले नाही. भिकाऱ्याला कधीही वेडेवाकडे बोलू नये. आपली नोकरी हीही एक प्रकारची भीकच आहे. प्रश्न, दानात दान अन्नदान असे आपण म्हणता याचे कारण काय? अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. अन्नामुळे वासना बनते. भगवत प्रेमाने केलेले व दिलेले अन्न खाल्ले तर खाणाऱ्यामध्येही भगवत प्रेम निर्माण होते. म्हणूनच संतांच्या घरचे अन्न मागून खावे. आणि दुसरे मुख्य कारण म्हणजे हे एकच दान असे आहे की ज्यात घेणारा आता पुरे असे म्हणेल. तुम्ही वस्तू पैसा देऊन बघा, घेणाऱ्याचे कधीही समाधान होणार नाही. पण अन्न मात्र पुरेसे मिळताच घेणाऱ्याचे समाधान होते व तृप्तीचा ढेकर येतो. प्रश्न, भगवंताला आपण एखादी वस्तू देतो किंवा अर्पण करतो ते योग्य आहे काय? आपण एखादी वस्तू देवाला अर्पण केली तर ती सुखरूप राहावी म्हणून अर्पण करतो किंवा आपले नाव व्हावे म्हणून अर्पण करतो किंवा आपले पाप कमी व्हावे म्हणून अर्पण करतो. आपण देवाशी व्यापार करीत असतो. पुष्कळ लोक देवाला अमुक देईन तमुक देईन अशी लालूच दाखवतात. आपली वस्तू घेऊन काम करायला देव काही सरकारी नोकर आहे का? हे काही खरे नव्हे. देवाला काय कमी आहे म्हणून आपण त्याला द्यावे? आपली आसक्ती, आपला माझेपणा, आपला लोभ कमी व्हावा म्हणून आपण देवाला अर्पण करायचे असते. हे समजून अर्पण केले नाही तर वस्तू तर जातेच आणि फायदा मात्र काही होत नाही. देवानेच दिलेले आपण त्याला परत देतो ही भावना अर्पण करणाऱ्याच्या मनात असावी. प्रश्न, परमेश्वराच्या शोधासाठी आपण व्यवहारिक जीवनाचा त्याग केला पाहिजे असे मनाला वाटते तर काय करावे? उत्तर, भावनेच्या भरात अशी गोष्ट करू नये. भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे. व्यवहार आणि कर्तव्य सोडू नये.
ते सोडले तरच आत्मकल्याण साधते हा समज बरोबर नाही. मात्र व्यवहार करीत असताना रामाला नामाला विसरू नये एवढेच सांभाळावे. प्रश्न, प्रवचने निरूपणे यांना जावे काय? उत्तर, पुष्कळ सांगितलेले नुसते ऐकण्यापेक्षा थोडे सांगितलेले आचरणात जास्त आणले पाहिजे. नुसते खूप वाचायचे ऐकायचे म्हटले तर तसे वागायला वेळच मिळणार नाही. तेव्हा ऐकावे वाचावे थोडे, पण ते पटले तर सर्वच्या सर्व आचरणात आणावे. प्रश्न, भगवंत जर निर्गुण निराकार आहे तर मग आपण सगुण उपासना का करावी? उत्तर, ज्याप्रमाणे एखादा मोठा विद्वान असेल तर त्याची विद्वत्ता ही सूक्ष्म असते, पण ती त्याच्या स्थूल देहातूनच व्यक्त होते. त्याचप्रमाणे निर्गुण हे सूक्ष्म असले तरी त्याला पोचण्यासाठी सगुणाचा आधार धरावा लागतो. सगुणात निर्गुण भरलेले आहे. साध्य निर्गुण आहे तरी साधन सगुणाचे असले पाहिजे. निर्गुणाला पोचणे हे आपले ध्येय आहे. त्याचा रस्ता आपल्याला माहीत नाही, म्हणून आपण संतांचे सांगणे प्रमाण मानून चालले पाहिजे. संत सांगतात की आज आपल्याला सगुण तेवढेच दिसते, त्या सगुणाच्या आधारानेच निर्गुणाकडे जायला पाहिजे. आज आपण सगुणापेक्षा लक्ष केंद्रित आज आपण सगुणाकडे लक्ष केंद्रित करून चालावे. सगुणोपासना जसजशी वाढत जाईल तसतसे निर्गुण काय आहे हे आपोआप कळेल. निर्गुणाची उपासना होऊ शकत नाही, तेथे एकरूपता असते. उपासक वेगळेपणाने राहू शकत नाही. खरे म्हटले म्हणजे सगुणोपासनेचे पर्यावसान निर्गुणातच होत असते. पुढे आहे, साधकाने कसे वागावे? भगवंताची तळमळ हा साधकपणाचा प्राण आहे. म्हणून रात्रंदिवस रामाचा ध्यास असावा, मुखी त्याचे नाम असावे. जे करणे असेल ते भगवंताला सांगून करीत जावे. भावना जागृत ठेवणे हे साधकाचे खरे काम आहे. व्यवहाराने, विषयाने, वासनेने भावना मंद होते, त्याने अभ्यासात मागे पुढे होते. म्हणून नामाने भावना जागृत ठेवावी. डोळे व कान उघडे ठेवून बंद असावेत. साधकाने संधी साधून नाम घ्यावे. रोज झोपी जाताना जागेपण संपले पण झोप लागली नाही असा एक क्षण येतो, तेथे नाम घ्यावे. ते नाम मग झोपेत अखंड चालते. नाम अंतःकरणात स्थिर होईपर्यंत नेटाने अभ्यास करावा. एकदा स्थिर झाले म्हणजे सुखाचे व दुःखाचे प्रसंग आले असता देह मागे पुढे होतो, पण आतमध्ये नाम अखंड चालते, त्याने समाधान टिकते. माणसाच्या बोलण्यावरून व खाण्यावरून त्याची देहबुद्धी कळून येते. साधकाने अधिक बोलू नये, रात्री अधिक जेवू नये, विशेषतः तेलकट खाऊ नये. आपल्या संबंधी जे जे घडेल ते ते भगवत कृपेनेच झाले असे साधकाने समजावे. रोज थोडेसे वाचावे व त्याचे मनन करावे.
नामाने भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव वाढीस लागते. त्याचबरोबर मनाची शक्ती वाढते. साधकाने तेथे सांभाळावे, त्याचा उपयोग व्यवहारात करू नये. नामाने ज्याची भावना वाढीस लागली त्याला भगवंत जिवंत व्यक्तिरूपाने दिसेल. पण साधकाने भगवंताची मूर्तीसुद्धा मागे सोडून केवळ नामात राहण्याचा अभ्यास करावा. गुरुवर विश्वास ठेवून चिकाटीने व आवडीने नाम घ्यावे. आपल्याकडून होईल तेवढे नाम घ्यावे, न होईल त्याचा राम कैवारी आहे. सत्वगुणाच्याही पलीकडे जावे लागते. मुदतीचा ताफ निघताना जशी तळमळ होते तशी सत्वगुणाच्या पलीकडे जाताना होते, ते नामात साधते. बालक वासनेत असून वासना त्याच्यात नसते, तसे साधकाने असून नसावे, नामात राहावे. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.